मुझे जो सही लगता है मैं करता हूं.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माझी पत्रकं पोचली असतील. मी व माझ्या सहकार्यांनी प्रत्येक बी एम सी ऑफिसमध्ये ही पत्रकं पोचवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला विनंती केलेली की आजचा कार्यक्रम पाहावा, कारण हा कार्यक्रमाचा उद्देशच आहे की तुम्ही स्वतःला ओळखावं. आणि आजच्या भाषणात मी एवढी विनंती करू इच्छितो की तुम्ही आज बी एम सी ऑफिसर आहात, मनपाचे अधिकारी आहात, म्हणजे ज्युनियर जेई असो, सब इंजिनियर असो, एई असो, एक्झिक्युटिव्ह असो, कोणीही असो, ते जे पद बाजूला ठेवून आजचं माझं भाषण ऐका. माझ्या भाषणाचा टॉपिक असा होता की असे वरिष्ठ अधिकारी तुमचे आदर्श असू शकतात का, तसंच अशा अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली तुम्हाला काम करायला आवडेल का? मला खूप जणांनी विचारलं की काय विषय आहे, काय आहे, कारण आम्ही शक्यतो सर्व वॉर्डमध्ये ही पत्रकं आमची वाटलेली. मित्रांनो, कसं असतं की आपण जेव्हा आपला जन्म होतो, जोपर्यंत आपण शाळेत जात नाही तोपर्यंत आपले आदर्श असतात आपले आई वडील. त्यानंतर जशी मुलं शाळेत जायला सुरू होतात ते दहावीपर्यंत आपले जे आदर्श असतात, आपले वर्ग शिक्षक असतात किंवा आपले मुख्याध्यापक असतात. त्यानंतर आपण जेव्हा कॉलेज आयुष्यात जातो तर आपले प्राध्यापक असतात, ते आपले आदर्श असतात. आपण असं विचार करतो आपण त्यांच्यासारखं बनावं, त्यांची कार्यशैली आपण वापरात आणावी, असं प्रत्येक व्यक्तीचं एक मत असतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपण असं बनावं. कारण कुठलीही डिपार्टमेंट असो, कुठलंही असो, आपण असाच विचार करतो की आपले जे सिनियर्स आहेत त्यांचा आदर्श आपण बाळावा, की त्या सीटपर्यंत आपण जावं. त्यानंतर जेव्हा तुम्ही कॉलेज या तुमची डिग्री कंप्लीट करता, त्यानंतर तुम्ही बाकी जगात वावरायला लागता. त्यावेळेला ज्या ऑफिसमध्ये या ज्या ज्या जागेवर तुम्ही काम करता, मग ते मनपा असो या आणखी कोणी सरकारी कार्यालय असो या प्रायव्हेट कार्यालय असो, तेव्हा तुम्हाला वाटत असतं की माझे जे सिनियर्स आहेत, म्हणजे ज्युनि जेईना वाटतं की मी सब इंजिनियर सारखं व्हावं, सब इंजिनियरला वाटतं की मी एई सारखं व्हावं, एईना वाटतं मी एक्झिक्युटिव्ह सारखं व्हावं आणि एक्झिक्युटिव्ह वॉर्ड ऑफिसर सारखं, किंवा आपल्याला वाटतं की आपण आपले जे सिनियर अधिकारी आहेत त्यांच्यासारखं वागावं, त्यांच्यासारखं आपण आचरणात आणावं. माझा मुद्दा हाच आहे, आज तुम्ही ज्या सीटवर आहात, भले ते जेई असो या कुठलीही सीट असो, तो या तुम्ही कुठलेही कर्मचारी असा, महानगरपालिकेचे असो या राज्य सरकारचे असो, कुणाचेही असो, ते ती सीट बाजूला ठेवून एक सामान्य माणूस म्हणून विचार करा. आणि मी जे म्हणतोय की असे वरिष्ठ अधिकारी तुमचे आदर्श असू शकतात का? त्याचप्रमाणे अशा या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली तुम्हाला काम करायला आवडेल का? कारण विषयच असा आहे, माझ्या गेल्या कित्येक भाषणात तुम्ही बघितलं असेल, माझा युट्यूबवर मी जास्त टाक टाकत नाही, फेसबुकवरच जास्त असतं, पण यावेळेला कोणाकोणाकडे युट्यूब नाही आहेत, मला खूप जणांनी सांगितलं अधिकाऱ्यांनी, त्यासाठी मी हे भाषण युट्यूबवरही टाकेन. माझे युट्यूबवर फॉलोअर्स कमी आहेत कारण मी ते जास्त वापर करत नाही. तर ज्यांच्याकडे फेसबुक नाहीये त्यांच्यासाठी मी आज हे भाषण आपलं युट्यूबवर पण टाकेन. मित्रांनो, काही आज मला खूप जणांनी विचारलं कोणाबद्दल बोलताय. बघा, मी नेहमी सांगत असतो की मतभेद हे झालेच पाहिजे, मनभेद मी ठेवत नाही, पण ह्या भाषणानंतर किती अधिकारी माझ्याशी मनभेद ठेवतील हे मला माहित नाही. परंतु परंतु जेव्हा मी आपली दिल की बात लोकांसमोर ठेवत असतो तर मी समजतो की माझं कर्तव्य आहे की सरकारी कार्यालयात काय होतं, कसं होतं, कोण करतं हे सांगणं जनतेला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांना, कारण आता कसं असतं की काही गोष्टी असतात त्या इकडच्या विभागाच्या तिकडे नसतात, माहिती तिकडच्या विभागाच्या इथे नसतात. म्हणजे तेच अधिकारी उद्या तुमचेही सिनियर बनून येतील, तर त्यांची पार्श्वभूमी या त्यांनी केलेली कामं ही तुम्हाला कळली पाहिजेत. त्याचप्रमाणे हे अधिकारी ज्यांच्याबद्दल आज मी बोलतोय त्यांनी आपल्या आचरणात, म्हणून सांगितलं की तुमची सीट बाजूला ठेवा, तुमच्या आचरणात बदल आणायला पाहिजे. त्याचप्रमाणे जे अंडर जे आहेत, म्हणजे जे ज्यांचे आदर्श आपण समजतो, उद्या तुम्हीही प्रत्येक अधिकारी, मग तो सब इंजिनियर असो, ज्युनियर इंजिनियर असो, हा वरच्या पोस्टवर जाणारच. त्यावेळेला असं तुम्ही वागू नये ही माझी इच्छा आहे. म्हणून तेव्हा असं कोणी तुम्हाला सांगू नये की या ह्या जे अधिकारी आहे त्याचा आदर्श मला नकोय, मला त्याच्या आधिपत्याखाली काम करायला आवडणार नाही. तुम्ही त्याचे आदर्श बना, हेच आहे. म्हणून आजचं भाषण तुमच्या समोर मी मांडतोय, उदाहरणं मांडतोय, तुम्हीच डिसाईड करा. मित्रांनो, आज आपण ज्या अधिकाऱ्यांबद्दल बोलणार आहोत ते एक आहेत के ईस्ट मधले भूपेश राणेजी, दुसरे आहेत के ईस्ट मधलेच एई प्रसाद धुमाळेजी, तिसरे आहेत एस डब्ल्यू डी मधले एई विशाल कुलकर्णीजी, चौथे आहेत प्रशांत रामगुडे, ज्यांचं हलहाल मी तुम्हाला लास्ट तीन चार भाषणामध्ये सांगतो, जे मिठी नदी आणि ते गाजतातच आहे. प्रशांत रामगुडेजी, तायशिडेजी, तसंच आज एक वेगळ्या व्यक्तीवर मी बोलणार आहे. मी कधी यांचं नाव नाही घेतलं, ते आहेत सिटी इंजिनियर महेंद्र उबाळेजी. आता का यांची नावं घेतो? असे भरपूर अधिकारी आहेत, पण मला जे कळलंय, मला जे दिसलंय, मी सांगतो ना, मी हमेशा माझ्या भाषणामध्ये नेहमी जोपर्यंत माझ्याकडे तथ्य नाहीये, मला त्याचा उदाहरण, मला त्याचा अनुभव आला नाहीये, तोपर्यंत मी तुमच्या समोर कुठलंही मत मांडत नाही. पण आज जो अनुभव आला आहे आणि जो काही अनुभव येत आहे तो तुमच्या समोर मांडतो. तुम्हीच ठरवा की या अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली तुम्हाला काम करायला आवडेल का. सर्वप्रथम मी सांगेन, हे जे प्रशांत सॉरी भूपेश राणेजी जे के ईस्ट मध्ये एई आहेत, आज काय झालंय की एई एक्झिक्युटिव्हची पोस्ट इतकी खाली आहे की त्यामुळे काय होतंय की एईच एक्झिक्युटिव्हच्या जागेवर होत आहे. आता हे दोन जे महाशय आहेत, भूपेश राणेजी आणि प्रसाद धुमाळेजी, हे के ईस्टचे एई आहेत, वॉर्डचे एई आहेत. जेव्हा आपण काही माहिती मिळत नसते, आम्ही आमच्या संस्थेनी भूपेश राणेजीकडे चिराग कॉर्पोरेशन, तुम्हाला मी सांगितली, त्याची पूर्ण स्टोरी सांगितली आहे आधी पण, ह्याची ह्यांनी जी कामं केली आहेत, दोनच कामं आहेत, या एकच असेल, त्या कामाची माहिती मागितली होती, आम्हाला ती उपलब्ध करून देण्यात आली नाही. मला मी आधीच सांगितलं ना, माझ्या भाषणात नेहमीच सांगत असतो की यांच्यावर एक अदृश्य हात असतो, या चिराग कॉर्पोरेशन सारख्या ठेकेदारावर अदृश्य हात असतो की त्यामुळे आपल्याला माहिती लवकर मिळत नाही. मग तो के वेस्ट असो, के ईस्ट असो, कुठेही आपल्याला माहिती मिळत नसते. पण आपण विचार केला की आपण थांबायचं नाही, यांच्या विरुद्ध पुरावे गोळे करा गोळे करायचे, जितके पुरावे होतील तितके आपण वरपर्यंत पोहोचवायचे. ह्यासाठी आपण आम्ही भूपेश राणेकडे ऍप्लिकेशन केलं. मी स्वतःही सांगितलं त्यांना की ज्या विभागात तुमच्या जी कामं होत आहेत त्याची मला माहिती द्या. त्यांनी मला पत्र पाठवलं आणि त्यात सेक्शन नंबर फोर फाय काय ते आरटीआय घातलं त्यांनी माहिती अधिकार, की तुम्ही ती माहिती अधिकाऱ्यांकडून घ्या. मी त्यांना स्वतः भूपेश राणेंना भेटायला कमीत कमी दहा ते पंधरा वेळा, फक्त बुधवारी, त्यांनी लिहिलेलं आहे की बुधवारी शुक्रवारी भेटा. आणि तुम्ही पाहाल की भूपेश राणेजीचं ऑफिस म्हणजे एक आपण म्हणतो ना जनता दरबारच आहे. तुम्ही के ईस्ट मध्ये जा, जितकी गर्दी या भूपेश राणेजीकडेच्या केबिन बाहेर असते तेवढी कुठेच तुम्हाला के ईस्ट मध्ये मिळणार नाही. असं वाटतं ना की जनता दरबार आहे, आणि त्या जनता दरबारामध्ये जनता ही बाहेरच असते, दरबारामध्ये कोण बसा तुम्ही हा विचार करा. हे असे महाशय आहेत की यांची बदली झाली, विचार करा, ह्यांची बदली झाल्यावर हे महाशय वरची सेटिंग लावून परत आले, परत मला वॉर्ड एक वर्षासाठी एक्सटेन्शन करून घेतला का? ह्याचा तुम्ही विचार करा, त्यांच्या अंडर काम करणाऱ्यांनी विचार करा.
त्यांच्या सीटवर येणाऱ्या ज्या अधिकारी होते, ज्यांची नावं येत होती, त्यांच्यावर अन्याय नाही झाली का? नाही झाला का? या अधिकाऱ्यांनी बंगल्यावर जाऊन, म्हणजे मी ठाकरेंचं नाही म्हणत आहे, वरती का मोठ्या नेत्याच्या बंगल्यावर जाऊन सेटिंग लावून परत हे अधिकारी इथे आलेले आहेत, ही गोष्ट सुरू आहे. नाहीतर अगर बदली झाली, याच्यासारखे किती लोक आहेत, दुसरेही पण होते याच्या आधी, त्यांच्या जागेवर आता दुसरे आले, ह्यांची बदली का नाही झाली? कारण ह्यांच्यावर अदृश्य हात आहे. आता अदृश्य हात असला आणि आपण आपल्या वॉर्डचे भिकू म्हात्रे झालो तर आपला ब्रँड चालतो असं हे समजतात. जसा महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड चालतो तसे हे भूपेश राणेजी के ईस्ट मध्ये राणे बँड चालवायला बघतायत, कारण त्यांना विचारणारं कोणी नाही. एक्झिक्युटिव्ह आता प्रसाद धुमाळेजी, मी नेहमी सांगतो सरकारी भाऊ मिळून खाऊ. आता धुमाळी राणेजीच्या विरुद्ध काय बोलणार, कारण राणेजी सिनियर पण आहेत त्यांच्या, आणि बरोबर त्यांच्यावर अदृश्य हात आहे, वॉर्ड ऑफिसरचा हात असेल, डीएमसी असेल, मला माहित नाही, पण ज्या माणसाची बदली झालेली कॅन्सल होऊन परत ते वॉर्डमध्ये याचा अर्थ ब्रँड चालवायचा प्रयत्न करतायत. तर माझ्याबरोबर जो अनुभव आला तो तुमच्यासमोर मांडतो मी. मित्रांनो, भाषण थोडंसं लांब आहे, पण नक्की बघा की कसे हे अधिकारी आपल्या जनतेशी वागत असतात. तेच अधिकाऱ्यांनाही, त्यांच्या अंडरच्या अधिकाऱ्यांनाही हा अनुभव आला असेल. आम्ही फर्स्ट अपीलला गेलो, फर्स्ट अपीलला पाहतो तर जे एक्झिक्युटिव्ह होते तावडेजी, ते रिटायर्ड झालेले, आणि मी प्रसाद धुमाळेजींना पाहिलं, म्हणलं सर आपण, तर म्हणे हो तावडेजी रिटायर्ड झाले, आता मी आणि भूपेश राणेजी वॉर्डचं एक्झिक्युटिव्ह म्हणजे थोडं मी सांभाळतो थोडं ते सांभाळतात. तर मी त्यांना पहिला प्रश्न हा केला की मी तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा करावी का, कारण तुम्ही या तुमच्या विरुद्ध आहेत, त्याला भूपेश राणेजी, त्यांचा ब्रँड चालतोय के ईस्ट मध्ये, राणे ब्रँड चालवतायत, ते अधिकारी एक्झिक्युटिव्ह आहेत, या साईडला तुमच्या विरुद्ध, त्यांच्या विरुद्ध तुम्ही आहात, तुमच्या विरुद्ध ते एक्झिक्युटिव्ह आहेत, मला न्याय मिळेल का, जनतेला न्याय मिळेल का? तर ते म्हणाले हो हो नक्की मिळेल. तर मी सांगितलं की सर मी हा हा जो आहे चिराग कॉर्पोरेशनच्या ह्या कामाविरुद्ध मी माहिती मागितलेली, आणि मी हे सर्व आधीच सांगितलेलं की मला जेवढ जितक्या वॉर्डमध्ये चिराग कॉर्पोरेशननी काम केले त्याची पूर्ण माहिती जमा करायची आहे, त्याच्यानंतर आम्हाला लिगल ऍक्ट सर्व मी सांगितले राणेजींना, परंतु जनतेपेक्षा जनतेपेक्षा शायद त्यांना चिरागजीचा पुत चिराग कॉर्पोरेशनच्या मालकाचा पुळका येत असावा, त्यांनी मला माहिती दिली नाही. मी सांगितलं की मी प्रत्येक वेळा तिथे आलोय, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही आला नाहीत, बघा तुम्ही एकदाही आला नाहीत. तर मी हे धुमाळे राणे राणेजी म्हणतात, तर प्रसाद धुमाळेजी त्यांना विचारलं की हे इतका वेळा आले तर ही गोष्ट खरी आहे का?
तर राणेजी म्हणतात ही गोष्टच खोटी आहे, हे आलेच नाही, मी प्रत्येक बुधवारी इथे उपस्थित असतो, हेच आले नाही. तर मी त्यांना एकच सांगितलं, साहेब आपल्या जे कॅबिनमध्ये जे आपले पी आहेत, ते मॅडम आहेत, त्यांना मी त्यांचं नाव नाही सांगणार, त्या मॅडमला आपण विचारा की मी प्रत्येक बुधवारी त्यांच्याकडून विनंती केली की नाही, त्यांनी वर जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे फोन केला की नाही हे विचारा. त्यावर स्पष्ट ते बोलले की मी माझ्या अधिपत्याखाली काम करणाऱ्यांचं मी ऐकत नाही, त्यांनी सांगितलं तरी मी मानणार नाही, मला प्रूफ पाहिजे. तर मी सांगितलं खाली तुम्ही एंट्री बुक आहे तिथे चेक करा. त्यामुळे आम्ही ते चेक करणार नाही, वरती जाऊन चेक करावं. तर मी प्रत्येक, बघा असे अनुभव प्रत्येकाला येतील, कारण हे असे भूपेश राणे राणे ब्रँड चालवणारे माणसं प्रत्येक वॉर्डमध्ये असतील. मी प्रत्येक आरटीओला सांगतोय की तुम्ही येता तेव्हा त्यांची हालचाल नोंदणी मागा, हालचाल रजिस्टर मागा, त्याचप्रमाणे खाली एंट्री करा, कारण हे असेच अधिकारी भेटतील जे आपल्या अंडर काम करणाऱ्या, आपल्या अधिपत्याखाली काम करणाऱ्या माणसाला खोटे ठरवतील. आज सर्वांना माहित नाही का? आज म्हणजे म्हणतो आपण ना गपचूप मध्ये ह्या गोष्टी चालू नाहीत का की राणे साहेब, राणे बँड चालवणारे भूपेंद्र राणेजी पार्ला आपल्या के ईस्ट मध्ये परत का आले? विले पार्ल्यात किती रोड कटिंग सुरू आहेत, विले पार्ल्यामध्ये किती नवीन नवीन रिडेव्हलपमेंट होत आहेत, कोणाला माहित नाही का? सर्वांना माहिती आहे, पण ह्यांच्यावर आहे अदृश्य हात. त्यावेळेला मी त्यांना, आणि हे जे आपले प्रसाद प्रसाद धुमाळेजी जे त्या जजच्या खुर्चीवर बसलेले, साहेब ऐका, जजच्या खुर्चीवर बसलेले मित्रांनो, त्यांना मी सांगितलं की सर हे खोटं बोलतायत. तर मला म्हणे ते खोटं बोलूच शकत नाही. याचं मी हेही सांगितलं की याचा अर्थ की प्रथम अपीलला येऊन काही मतलब नाही, तुम्ही त्यांचीच गोष्ट ऐकताय, आमच्या गोष्टीच ऐकत नाही, ते ऐकायला तयार नाहीत. तर मला सांगा की असे एक्झिक्युटिव्ह अगर तुम्हाला लाभल्या ज्याच्या कामा ज्याच्या अधिपत्याखाली तुम्ही काम करताय, का हे तुमचे आदर्श होऊ शकतात का? का हे भूपेश राणे जसे जसे अधिकारी आहेत, जे काही जे त्यांच्या संगतचे काही अधिकारी आहेत त्यांचा हक्क मोडून वरून सेटिंग लावून परत आपल्या वॉर्डमध्ये आपल्या सीटवर येणारे, हे तुमचे आदर्श होऊ शकतात का? जे लोकांनाही माहित असेल, जे अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या मनाला विचारा की त्यांच्या कॅबिनच्या बाहेर किती लोक उभे असतात, रोड कटिंग वाले उभे असतात, किती विधवा, किती बायका, किती लोक उभे असतात, पण त्यांना न्याय मिळतो का? कधी नाही मिळणार. न्याय जो मिळतो हा ठेकेदारांना मिळतो, त्यांच्या फेवरेट लोकांना मिळतो.
आणि जे प्रसाद धुमाळेजी, तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही एक्झिक्युटिव्हच्या सीटवर बसलात. मी हमेशा सांगत असतो, नेहमी सांगत असतो, दिवसानंतर रात्र, रात्रीनंतर दिवस येणार आणि वरचं सर्व पाहत असतो, कधी ना कधी देवा देवाची लाठी पडेल तेव्हा तुमचा राणे ब्रँड किंवा तुमची वरचा जो तुमच्यावर हात आहे तो कधीच राहणार नाही. त्याचप्रमाणे पुढे जर येतोय विशाल कुलकर्णीजी. बघा मित्रांनो कसं असतंय, विशाल कुलकर्णी आताच्या एस डब्ल्यू डी मध्ये एई आहेत, केईचे त्यांच्या ते आता एक्झाम मध्ये सेकंड नंबरवर आले त्यांच्या इंजिनिअरिंगच्या, बहुतेक आता पुढच्या महिन्यात ते जातील. पण उदाहरण हे हेच घेऊन जातील, कारण आचरण जे असतं ते तुमच्या स्वभावात आहे, ते कधीही बदलणार नाही. ह्यांच्याकडे त्यांच्या विभागात सुरू असलेल्या कामाची पूर्ण माहिती फोटो सहित आम्ही आमच्या संस्थेतर्फे देण्यात आली. पण हे इतके बेफिकीर आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही, कारण त्यांना पळायचं होतं, त्यांना माहित होतं की मी एक्झाम पास करून जाणार आहे, जितकी माया गोळा करायची मला करू दे आणि मला निघून जाऊ दे. ह्यांच्याबद्दलचं मत अगर विचारायचं असेल ना, तुम्ही वॉर्डमध्ये कोणालाही विचारा. बघा, अभ्यासात आपण कितीही हुशार असतो, पण आपलं आचरण, आपण कसे वागतो आपल्या खालच्या अधिकारी, माझा एकच मानसपुत्र, बाकी सर्व माझ्यासाठी कुपुत्र, एकच अधिकारी तो माझा मानसपुत्र, माझा सर्व तो सांभाळ, असे विचाराचे जे अधिकारी आहेत विशाल कुलकर्णी सारखे, ह्याच्या आधिपत्याखाली तुम्ही काम कराल का? एक भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या हाताखाली काम कराल? आज ते कुठेही आहेत, माझे मित्र असतील, परंतु जेव्हा लोकांसमोर बोलतो, जसं भूपेश राणे, मी माझे चांगले परिचित आहेत, परंतु त्यांनी मला एक शब्द सांगितला, मी जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही खोटं का बोललात, त्यांनी सांगितलं या कोर्टामध्ये हे कोर्ट होतं, त्या कोर्टात तू माझ्यावर अलिगेशन केले तर मी मला वाचवण्यासाठी मला खोटं बोलावं लागेल, मला माझ्या अधिकार ज्या अधि माझ्या खाली काम करणाऱ्या लोकांनाही खोटं ठरवावं लागेल. म्हणजे तुम्ही त्याला कोर्ट समजता, तुम्ही एक एई आहात, तुम्हीही पास झाले आहात, तुम्हीही कुठेतरी जाल, तुम्ही हाच आदर्श घेऊन जाल की मी असंच वागीन, माझ्या अंडर काम करणाऱ्या लोकांना असंच मी ठेवीन, मी त्यांच्यावर बिल घालीन. आणि हे मी नेहमी बघितले आहेत, बीएमसी मध्ये साठ टक्के अधिकारी आपल्या ज्युनियर्सना कचरा समजत असतात आणि उद्या काही धोका झाला की त्यांच्यावर टाकत असतात, एई सब इंजिनियर टाकतात, सब इंजिनियर जेईवर टाकत असतात. आता त्याच्या विशाल कुलकर्णी तर झालं, पूर्ण मला नाही पूर्ण वॉर्डमध्ये विचारा, विशाल कुलकर्णी हुशार माणूस, अभ्यासात हुशार माणूस, परंतु व्यवहार सांगा, व्यवहार म्हणजे मी कमर्शियल व्यवहार नाही, बाकी व्यवहार सांगतो, जे काही पार्ट्याज होतात त्यांच्या याच्या ऑफिसमध्ये त्या पार्ट्या कोणत्याही अधिकाऱ्याला विचारा की ते कसे आहेत. मला यांच्या पर्सनलमध्ये जायचं नाही, पण असे अधिकारी मी मानतो की आपले आदर्श होऊ शकत नाही, जे स्वार्थासाठी दुसऱ्यांच्या अधिकारा दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या बंद करून स्वतः सुट्ट्या घेऊन एक्झामला दुसऱ्या नंबरवर आले, असे कधी मला नाही वाटत की कुठलाही जे ज्युनियर्स आहेत त्यांचे आदर्श हे जे तीन आहेत हे कधीच होऊ शकत नाही. चौथे आपण आलो जे आता हॉटमध्ये आहेत, प्रशांत रामगुडेजी. ह्यांच्याबद्दल तर मी माझ्या भाषणात प्रत्येक वेळा बोललो, जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेन की जो अधिकारी आपल्या कलिग्सला कुत्रा समजतो, बार्किंग डॉग समजतो, असे अधिकारी तुमचा आदर्श होऊ शकतात का, हा तुम्ही तुमच्या मनाला विचारा. आणि मित्रांनो, जे पण अधिकारी माझं भाषण बघतात त्यातली एकही गोष्ट खोटी नाहीये. आज जीव कळकळत असतो की हे जे अधिकारी आहेत ते जनतेचे सेवक आहेत, जनता त्यांची सेवक नाही. जेव्हा आम्ही भूपेश राणेंच्या बाहेर बघत असतो, रोड कटिंगची लोक आलेली असतात, तेव्हा असं वाटतं की हे जनतेचे सेवक नसून ठेकेदारांचे सेवक आहेत, बिल्डरचे सेवक आहेत. ह्यांना पगार हा जनतेच्या टॅक्समधनं मिळत असतो हे विसरून जातात. मी एकच सांगतो, या अधिकाऱ्यांना ही खुर्ची जी आहे ना, थोड्या दिवसाची आहे, थोड्या दिवसात इलेक्शन येईल. तुमच्या तुम्ही जे जनतेवर अन्याय करतात, जे ठेकेदारांचे तुमचे फेवरेट ठेकेदार आहेत, मी आता नावं ठेकेदारांची देत नाही, जे फेवरेट ठेकेदार आहेत त्यांना कव्हरअप, त्यांची ढाल बनता. कारण ह्यांना माहित असतं आता इलेक्शन येईपर्यंत मी एक्झाम पास झालो, मी निघून जाईन. कुलकर्णी दुसऱ्या नंबरवर मी निघून जाईन बीपीला, जिकडे ते बिल्डिंग प्रपोजलला जातील या विजिलन्सला जातील आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग त्यातही तुम्ही हेच कराल. कारण तुमची सवय आहे, तुम्ही मायाच्या जाळमध्ये इतके फसलात की तुम्ही पुढे जाऊन हेच करणार. रामगुडे सारखे अधिकारी कुठेही जाओ हेच करणार, कारण त्यांना चव लागली आहे. रक्त जेव्हा आपण सांगतो ना, एखाद्या श्वापदाच्या जिभेला जेव्हा रक्त लागतं ना, तो तो नेहमी रक्ताच्या मागेच असतो. मग तो तो पाहत नाही की मी कुठली शिकार करतो. तसेच हे अधिकारी आहेत, त्यांना अगर मायाच्या जालमध्ये फसल्यावर ह्यांना हे कळत नाही, ह्यांना फक्त माया हवी असते आणि ह्यांना फक्त आणि फक्त त्यांना काही दिसत नाही. हा गोर आहे, गरीब आहे, हे माझ्या अंडर काम करणारे लोक आहेत, ते माझ्या मला आदर्श मानणारे, ह्यांना काही लेनदेन नसतं. ह्यांना पाहिजे असतं फक्त आणि फक्त माया. नाही तर या रामगुडे सारख्या अधिकाऱ्यांवर एवढी कार्यवाही होत आहे. त्यांचे सिनियर तायशिटेजी आता रिटायर्ड आहेत, त्यांचंही नाव मी घेतोय, कारण तुम्हाला कळत नाही की तुमच्या अंडर जे काम करतायत ते भ्रष्टाचार करतायत, त्याला तुम्हाला रोखता येत नाही का? तुम्ही नाही हो रोखणार, आता तुमचं चालत नाही, तुम्ही कमजोर आहात. होतं असं कुठे कधी राणेसारखे जे ज्यांच्या मागे अदृश्य अदृश्य शक्ती आहे त्यांनाही घाबरत असतील ना. मला नाही माहिती की प्रसाद धुमाळे त्यांना घाबरतात की काय, मला माहिती नाही, पण जे माझ्याबरोबर झालं ते मी सांगतो.
हा राग आहे आम्हाला खोटं ठरवण्याचा, हा राग आहे त्या त्या अधिकारी जे तुमच्यासाठी चोवीस तास काम करत असतात त्यांना तुम्ही खोटं ठरवण्याचा. मी एकच सांगतो, देव पाहत असतो, आज ना उद्या न्याय मिळणार जनतेला. तुम्ही आज आहात, उद्या नाही आहात, उद्या रिटायर्डही व्हाल, नंतर हीच जनता, ही जेव्हा तुमची सीट जाईल, हीच जनता तुम्हाला भ्रष्टाचारी अधिकारी म्हणून पाहत राहील. आता शेवटचं जे आहेत महेंद्र उबाळेजी, सिटी इंजिनियर. मित्रांनो काय होतं माहिती, हाच जो भ्रष्टाचार मी आता तुम्हाला जो सांगितला, हे जे उदाहरण सांगितलं याचं मुख्य कारण आहे सिटी इंजिनियर. आज महेंद्र उबाळे जे म्हणून त्यांचं नाव घेतोय, बाकी मुख्य आहे की सिटी इंजिनियर. बदल्या होत नाहीयेत, प्रमोशन रोखली गेली आहेत, एक्झिक्युटिव्ह नाहीये. मी तुम्हाला सांगतो एस डब्ल्यू डी मध्ये असा एक विभाग आहे जिकडे एक एईना एक्झिक्युटिव्हचा चार्ज दिला, एक्झिक्युटिव्हचा सॉरी एक्झिक्युटिव्हला एईचा पण चार्ज आहे, एक्झिक्युटिव्हचा पण चार्ज आहे. आणि आता ऐक ऐक आगण्या आलंय की त्यांना एक वॉर्ड ऑफिसरचाही चार्ज दिलाय. म्हणजे एक माणसाला तीन चार्ज तुम्ही देताय, तो कसा न्याय देईल, कशी कामं करील, ह्याचा विचार सरकारनेही करावा. आज एक्झिक्युटिव्हचं काही मला ते माहित नाही आतलांचा काय प्रॉब्लेम आहे, पण यांची प्रमोशन थांबलेले आहेत, त्यामुळे एक्झिक्युटिव्हच्या पोस्ट खाली आहेत, एईच्या पोस्ट खाली आहेत, कुठलेही सब इंजिनियर एई बनवले आहेत, त्यांना चार्ज देणार आहेत. किती जागेवर तुम्ही वॉर्डमध्ये जा, एक्झिक्युटिव्ह नाहीच आहेत. आणि हे जे सिटी इंजिनियर ह्यांच्याबद्दल तर मी याचं ना, हे जो पण सिटी इंजिनियर असो, आज तर महेंद्र उबाळे यांना भेटलोही नाहीये, परंतु सांगावंसं एवढंसं वाटतं की अगर हे सिटी इंजिनियर तुमचे आदर्श आहेत तर आज जे अधिकारी आपल्या बदलीसाठी तिकडे जातात ते काय मायाची जाळ सांगतात तुम्हाला स्वतःला माहिती आहे, मला सांगण्याची गरज नाही. कारण मी खूप अधिकाऱ्यांना भेटलोय, खूप अधिकाऱ्यांशी हे आजचं भाषण करण्याच्या आधी मी खूप अधिकाऱ्यांशी बोललोय, या सिटी इंजिनियर बाबत विचारलंय. आता माझ्याकडे काय आहे ना की मी कुठल्या अधिकाऱ्याचं नाव देऊ शकत नाही आणि माझ्याकडे काही प्रूफ नाही म्हणून मी बोलत नाही ना. तर इकडे माया जो कारभार चालतो ना तो सिटी इंजिनियर त्याच्याच वर आहे ना. आता दोन वर्षात एका अधिकाऱ्याची जे एका जेईची बदली होते, समितीची बदली होते आणि सहा सहा वर्ष काही अधिकारी त्या जागेवर ठाण मांडून बसतात. त्या दोष कोणाचा? आज किती अधिकारी आहेत याची लिस्ट मध्ये बघा, हे आज नामी लिस्ट आणणारच आहे, पुढच्या भाषणात आणणारच आहे की किती अधिकारी सहा सहा वर्ष आहेत आणि किती अधिकाऱ्याची दोन वर्षात बदली झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जे माया देतात त्यांची बदली होत नाही, त्यांना प्रमोशन मिळत नाही, आणि त्यांची बदली केलीच तर कुठेतरी वॉटर डिपार्टमेंट अशा जागेवर टाकता आणि तुमचे जे सुपुत्र आहेत, जे कमाऊ गाय आहे, दुधारू गाय आहे, त्यांना तुम्ही हवे तसे पद देत असता आणि त्यांना चार्ज देत असता.
मित्रांनो बघा, मी ह्याच्यात कुठलंही कोणावरही द्वेष न करता मी एवढंच सांगू इच्छितो की हे जे अधिकारी आहेत हे तुमचा आदर्श असू शकतात का? आणि मी ह्यासाठी सगळ्यांना सांगतो आहे की जेव्हा तुम्ही या पोस्टवर जाल, एकच विनंती करतो, मला माहिती आहे भ्रष्टाचार थांबणार नाही, पण कुठेतरी थांबण्यासाठी विचार करा की मला इथे थांबायचंय, हा विचार करा, नाही त्या राम गुडे आणि जे भ्रष्टाचारामध्ये अडकल्या अधिकाऱ्यासारखी तुमची हालत होईल. मला माहिती आहे की माझ्या भाषणाने खूप जणांना रागही येईल, खूप जणांना दुःखही होईल, कारण आपल्या सिनियर बद्दल, कारण आपण एवढे प्रेमात असतो ना सिनियरच्या, आपण वेडे झालेलो असतो, आपण खास झालेलो असतो. पण लक्षात ठेवा, वेळ आली की तेच अधिकारी तुम्हाला ढकलतील आणि तुमच्या वर उभे राहतील. कारण हे मी पाहिलंय की जे आज इतके वर्ष राणे साहेबांच्या कॅबिनमध्ये त्यांची सेवा करणारी, सॉरी सेवा नाही, पी एच काम करणाऱ्या मॅडमला अगर एक्झिक्युटिव्ह समोर खोटं ठरवलं जातं तर तुम्ही कोण? बस मित्रांनो, आज मी इतकंच सांगून आपलं भाषण संपवतोय. भेटूया पुढच्या रविवारी कुठला नवीन विषय घेऊ. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.